Manu Bhaker सध्या भारतात सर्वात जास्त बोलबाला याच नावाचा आहे, कारण मनू ही ऑलिम्पिकमध्ये शूटिंग प्रकारात पदक जिंकणारी भारताची पहिलीच महिला ठरली आहे. कालपासून मनूवर सोशल मीडियावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. त्यातच पंतप्रधान मोदींनीही फोन करून तिचं अभिनंदन केलंय. अनेकांना फक्त तिने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकलं एवढंच माहिती आहे, पण या 22 वर्षांच्या शूटरचा प्रवास आजही खूप भारतीयांना माहीत नाही. आज या खास व्हिडिओच्या माध्यमातून मनू भाकरचा इथपर्यंतचा प्रवास जाणून घेऊया. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. मनू भाकरचा जन्म 18 फेब्रुवारी 2002चा. क्रीडाभूमी हरियाणामध्ये जन्म झाल्यामुळे स्पोर्ट्समध्येच करिअर करावं असं तिच्या आई वडिलांना वाटत होतं. तिचे वडील मर्चंट नेव्हीमध्ये चीफ इंजिनियर, आई शाळेची मुख्याध्यापिका. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या घरची परिस्थिती चांगलीच होती. लहानपणापासूनच शूटिंगची आवड, त्यातच तिने boxing, martial arts, tennis, skating अशा बऱ्याच गोष्टी शिकून घेतल्या होत्या. पण तिने शूटिंगवरच आपलं लक्ष केंद्रित केलं. ज्या युनिव्हर्सल स्कूलमध्ये तिची आई मुख्याध्यापिका होती तिथेच तिने शूटिंगचं प्रशिक्षण सुरू केलं. यावेळी इथले शिक्षक अनिल जाखड यांनी तिची प्रतिभा ओळखली आणि त्यांनी मनूला या खेळासाठी वेळ देऊ द्या, ती देशासाठी पदकं आणेल असं तिच्या आई वडिलांना सांगितलं. रिओ ऑलिम्पिक संपलं तेव्हा मनू 14 वर्षांची होती. यावेळी तिने वडिलांना स्वतःचं एक वेगळं शूटिंग पिस्तूल आणायला सांगितलं होतं. हे पिस्तूल तिच्या हातात लागताच अवघ्या वर्षभरातच मनूने नॅशनल लेव्हलवर पदक जिंकलं आणि यानंतर शूटिंग फेडरेशनच्या विविध स्पर्धांसाठी तिची निवड झाली. या ठिकाणी तिला आंतरराष्ट्रीय पदक विजेता नेमबाज जसपाल राणा याची साथ मिळाली. अजूनही जसपाल राणाच मनूचे प्रशिक्षक आहेत. नेमबाजी सुरू केल्यानंतर अवघ्या 3 वर्षांनी मनूने ऑलिम्पियन आणि एकेकाळची वर्ल्ड नंबर 1 असलेल्या हिना सिद्धूचा पराभव केला. यासोबतच 10 मीटर एअर पिस्तूलमध्ये 242.3 पॉइंट्स मिळवून नवीन रेकॉर्ड केला. मनूने या चॅम्पियनशिपमध्ये 9 गोल्ड मेडल जिंकले. यानंतर तिची झेप पोहोचली थेट कॉमनवेल्थ गेम्सकडे. 2018च्या गेम्समध्ये तिने गोल्ड जिंकलं. यानंतर ISSF world कपमध्येही तिने गोल्डवरच निशाणा मारला. सर्वांनाच वाटलं की मनू आता थांबूच शकत नाही. त्यामुळे आता कुटुंबासोबत कोट्यावधी भारतीयांचा विश्वास तिच्यासोबत होता. यानंतर ISSF Junior World Cup, ISSF Junior World Championship, Asian Games, Youth Olympic Games, Asian Shooting Championship, ISSF World कपमध्ये आपला डंका तिने वाजवला. वर्ल्ड कपमध्ये तर तब्बल 9 वेळा गोल्ड मेडल जिंकण्याचा पराक्रम तिने केलाय. इतक्या सगळ्या स्पर्धांचा अनुभव मिळाल्यानंतर आता टोकियो ऑलिम्पिकचं आव्हान तिच्यासमोर आलं. सर्वांनाच वाटलं की मनूचं मेडल पक्क आहे, पण नेमकं मॅच दरम्यान गन मालफंक्शन झाल्यामुळे ती फायनल सुद्धा गाठू शकली नाही. याचा तिच्या मनावर खोल परिणाम झाला. इतकं की तिने चक्क शूटिंग सोडून परदेशात पुढचं शिक्षण घेण्याची किंवा सर्व्हिसेसमध्ये करिअर करण्याची तयारी केली होती. मात्र एवढ्यातच तिचे कोच जसपाल राणा यांनी तिला शूटिंग काहीही करून सुरू ठेवण्याचा सल्ला दिला आणि तिने शूटिंग कंटिन्यू ठेवलं. आणि आता तुम्ही पाहू शकता, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मनू भाकरने थेट ब्रॉन्झ मेडलवर आपला निशाणा साधलाय. 10 मीटर एअर पिस्तूल प्रकाराच्या फायनलमध्ये 221.3 पॉईंट सोबत तिने इतिहास घडवलाय. यासोबतच भारताच्या ऑलिम्पिक इतिहासात शूटिंगमध्ये मेडल मिळवणारी ती पहिलीच महिला ठरली आहे. मनूचा प्रवास सोपा नव्हता, पण सर्व आव्हानांना सामोरं जाऊन तिने ऑलिम्पिक सारख्या क्रीडा स्पर्धेमध्ये पदक जिंकून म्हारी छोरिया छोरो से कम है के हे दाखवून दिलं. मनूने भारताच्या मेडल्सचा श्री गणेशा केल्यानंतर आता भारत यंदा डबल डिजिट मेडल्सचा श्री गणेशा करेल का, याकडे आता सर्व भारतीयांचं लक्ष लागलंय. क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.